विट्यात रविवारी सप्तरंग चित्रकला स्पर्धा, डॉक्टर डी. वाय. पाटील पब्लिक स्कूलची अभिनव योजना. विटा येथील डॉक्टर डी. वाय. पाटील पब्लिक स्कूल यांच्या वतीने रविवार दिनांक 23 मार्च रोजी भव्य सप्तरंग चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली असून यामध्ये अनेकांनी सहभाग घ्यावा असे आवाहन आकुर्डी चिंचवड एज्युकेशन सोसायटीचे डॉक्टर डी. वाय. पाटील पब्लिक स्कूलने केले आहे. या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा आणि आपल्यासोबत आईलाही विजेता बनवण्याची सुवर्ण संधी या निमित्ताने या स्कूलने आणली आहे. ही स्पर्धा वयोगट 3 ते 6 व 7 ते 12 अशा वयोगटात होणार आहे. यासाठी आकर्षक बक्षीसही ठेवण्यात आली आहेत. 3 ते 6 वयोगटासाठी प्रथम क्रमांकासाठी सायकल व स्कूल बॅग, द्वितीय क्रमांकासाठी घड्याळ व स्कूल बॅग, तृतीय क्रमांकासाठी आकर्षक भेटवस्तू व स्कूल बॅग, तर उत्तेजनार्थ दोन बक्षिसे देण्यात आली आहेत. या वयोगटामध्ये आई आणि मुलांनी मिळून चित्र रंगवणे गरजेचे आहे. तर वयोगट 7 ते 12मध्ये प्रथम क्रमांकासाठी टॅब व स्कूल बॅग, द्वितीय क्रमांकासाठी घड्याळ व स्कूल बॅग, तृतीय क्रमांकासाठी आकर्षक भेटवस्तू व स्कूल बॅग, तर उत्तेजनार्थ दोन बक्षीस देण्यात आली आहेत. या गटामध्ये मुलांनी वैयक्तिक सहभागी व्हायचे आहे. या चित्रकला स्पर्धेमध्ये चित्रकला स्पर्धेसाठी विषय दिले जातील. स्पर्धेची वेळ सकाळी 10 ते 11 राहील. स्पर्धेच्या अगोदर 9:30 वाजता स्पर्धकांनी उपस्थित राहावे. स्पर्धा संपल्यानंतर निकाल जाहीर केला जाईल व बक्षीस वितरण करण्यात येईल. ही स्पर्धा डॉक्टर डी. वाय. पाटील पब्लिक स्कूल, नवीन इमारत, सुळकाई रोड, हनुमंत हनुमंत नगर, विटा येथे होणार असून नाव नोंदणीसाठी 8550913999 व 8484002759 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.